सगळीकडे अडचणीत येत असलेले अजितदादा पवार आता बालेकिल्ल्यातच गोत्यात येताना दिसत आहेत, गोत्यात आलेले देखील आहेत. मित्र हो नमस्कार. शरद पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष फोडून भाजपासोबत गेलेल्या अजित पवारांना भाजपाने अजूनही मनापासून स्वीकारलेले नाही आणि हे आता पुन्हा एकदा समोर आलेले आहे. अहो आता तर दादांच्या बालेकिल्ल्यातच भाजपाच्या विरोधाचा सामना त्यांना करावा लागला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात भाजपने सुनेत्रा पवार यांचं काम केलेलं नाही याची मोठी चर्चाही झालेली होती. आता तर असे प्रकार म्हणजे अगदी अशी विधानं थेटपणे सांगण्यात आलेली आहेत, करण्यात आलेली आहेत. विधानसभा निवडणूक तोंडावर असताना महायुतीत स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यात अजूनही मनोमिलन झालेले नाही अशी स्थिती ठिकठिकाणी दिसत आहे. हा एकमेकावर कडी करण्याची संधी महायुतीतले स्थानिक नेते सोडत नाहीत अशी परिस्थिती आहे. त्यात अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मोठ्या प्रमाणात विरोध होताना दिसत आहे, भाजपातून अधिक विरोध होत आहे. आता बघा, पिंपरी चिंचवड हा राष्ट्रवादी आणि अजित पवारांचा गड मानला जातो, बालेकिल्ला मानला जातो. पिंपरीमध्ये सध्या राष्ट्रवादीचेच आमदार आहेत, मात्र त्यांचा प्रचार करणार नसल्याची भूमिका स्थानिक भाजप कार्यकर्त्यांनी घेतली आहे. शिवाय राष्ट्रवादीचा प्रचार का म्हणून करायचा असा प्रश्नच कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्यांना म्हणजे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना केलेला आहे. त्यामुळं अजित पवारांचं टेन्शन नक्कीच वाढलेलं आहे. अर्थात गेल्या काही दिवसापासून त्यांचं टेन्शन हे सतत वाढत निघालेलं आहे. पिंपरी विधानसभा मतदारसंघात अण्णा बनसोडे हे आमदार आहेत, सध्या ते राष्ट्रवादी म्हणजे अजित पवार यांच्या गटात आहेत. त्यामुळं महायुतीत ही जागा राष्ट्रवादीच्याच वाट्याला जाणार हे तर जवळपास निश्चित आहे. त्यामुळं भाजप कार्यकर्त्यांमध्ये मात्र मोठ्या प्रमाणात नाराजी आहे, अस्वस्थता देखील आहे. इथल्या मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध भाजप अशीच लढत कायम होत आलेली आहे. आणि आता असं असताना यावेळी ज्यांच्या विरोधात काम केलं त्यांच्यासाठीच काम करावं लागेल, त्यामुळे भाजपा कार्यकर्ता अस्वस्थ आहे. नुकतीच पिंपरी विधानसभा मतदारसंघात भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत पदाधिकाऱ्यांनी आपल्या मनातील रागाला वाट करून दिली, मनातली खदखद सगळी बाहेर काढली. या बैठकीत पदाधिकाऱ्यांनी रोखठोक मतं व्यक्त केलेले आहेत. राष्ट्रवादीच्या ताब्यात असलेल्या पिंपरी विधानसभेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा प्रचार करायचा नाही असा ठराव पिंपरी चिंचवड शहर भाजपाने केलेला आहे. लोकसभेत भारतीय जनता पक्षाला उमेदवारी मिळाला नाही, आता तरी आम्हाला या पिंपरीमधून भाजपाचा उमेदवार हवा आहे अशी आग्रही भूमिका भाजपच्या बैठकीत एकमुखानं घेण्यात आलेली आहे.
त्याशिवाय लोकसभेला राष्ट्रवादी अजित पवार गटानं महायुतीचा प्रचार केला नाही, मग विधानसभेला आम्ही घड्याळाचा प्रचार का म्हणून करायचा, असा थेट प्रश्नच त्यांनी भारतीय जनता पक्षाच्याच वरिष्ठ नेत्यांना विचारलेला आहे. भाजपाचे विधान परिषदेचे आमदार उमा खापरे, अमित गोरखे यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा कार्यकर्ता मेळावा झाला. त्यात अजित पवार यांच्या राष्ट्रवादी विरोधात स्पष्टपणे नाराजी व्यक्त करण्यात आली. लोकसभेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीने महायुतीचा प्रचार केला नाही, मग आपण घड्याळाचा प्रचार का म्हणून करायचा, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित करण्यात येतोय. आता इथं सगळं जे काही ठरलं त्या ठरल्याप्रमाणे ही मागणी महायुतीच्या जागा वाटपाच्या बैठकीपूर्वी देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली जाणार आहे. बैठकीनंतर हे सगळे याबाबत त्यांच्या आगामी रणनीती स्पष्ट देखील करण्यात आलेली आहे. शिवाय पिंपरीची जागा ही भाजपालाच मिळावी अशी देखील मागणी आहे. त्यामुळं सगळीकडे अडचणीत येत असलेले अजितदादा पवार आता बालेकिल्ल्यातच गोत्यात येताना दिसत आहेत, गोत्यात आलेले देखील आहेत. तसं पाहिलं तर अशी परिस्थिती अनेक मतदारसंघात समोर येण्याची शक्यता आहे. अहो, अजितदादांना महायुतीत किती वेळा अपमान झाला, अजितदादा पवार यांना महायुतीतून हाकला अशा प्रकारची भाषा वापरली. आता तर समोरासमोर विरोध. मित्रांनो, आता तरी अजितदादांना आपल्या काकांचा पक्ष फोडल्याचा पश्चाताप होईल का हो? जरूर कमेंट करा. आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.